अवकाळी पावसामुळे 6 एकरवरील केळी बाग नष्ट. निर्यातक्षम केळी पिकांचे लाखोचे नुकसान. प्रशासनाकडून वरचेवर पाहणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्याची मदतीसाठी हाक. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून अनेक ठिकाणी घरांचे नुकसान झाले आहे, तर कुठे शेती पीक वाहून गेली आहेत. अशातच नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद येथील शिवदास पाटील या शेतकऱ्याचे 6 एकरवरील निर्यातक्षम केळीबाग अवकाळी पावसामुळे नष्ट झाली आहे. वादळी वारा आणि पावसामुळे केळी पिकाचे नुकसान झाले असून 6 एकरवरील केळी खाण्यायोग्य उरली नसून शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले आहे. महसूल विभाग, कृषी विभागाकडून आणि केवळ वरचेवर झाले असून शेतकऱ्याने लोकशाही मराठीजवळ मदतीसाठी हाक दिली आहे. शिवदास पाटील यांच्या केळी बागेतील केळी ही निर्यातक्षम असून बाहेरच्या देशामध्ये ही केळी निर्यात केली जातात. यामुळे या शेतकऱ्याचे 20 लाखापेक्षा जास्त नुकसान झाल्याने शेतकरी चिंतेत आहे.
शिवदास विठ्ठल पाटील, मुक्काम पोस्ट म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील शेतकरी आहे. माझे 6 एकरामध्ये केळीचं पीक लावलेलं होतं. निर्यातक्षम केळीचं पीक होतं, परंतु हे एकदमच नैसर्गिक आपत्तीमुळे माझे नुकसान झालेलं आहे. माझे एवढं नुकसान आहे की 6 एकरामधून लावलेलं पीक एकदम 5 एकरचे नुकसान झालेलं आहे. 90%पेक्षा जास्त नुकसान आहे. मी कृषी अधिकाऱ्यांना बोलवलं, कृषी सहाय्यक आले, कृषी आपले तलाठी आपा आले, ते आले, परंतु बाहेरच्या बाहेर फोटो काढून निघून गेले. त्यांना म्हटलं आतमध्ये या, तर आतमध्ये आले नाही. तरी मला फार कळकळीची विनंती आहे की कोकाटे साहेब यांनी माझ्या तळागाळात येऊन माझ्या नुकसानीची पाहणी करावी व मला काहीतरी मदत करा, एवढी माझी विनंती आहे. <clears throat> तरी मंडळ अधिकारी वगैरे सुद्धा आले, ते सुद्धा त्यांनी फोटो काढले, परंतु शेतात आत आले नाहीत, बाहेरच्या बाहेर फोटो काढून निघून गेले. आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांना फोन लावला कृषी सहाय्यकांना, म्हणे तुमची नुकसान फक्त 33%पेक्षा कमी आहे म्हणून आम्हाला काही करता येत नाही, म्हणे 33%पेक्षा वरती राहील तर आम्हाला हे करावं लागतं म्हणे, असं सांगितलं त्यांनी. फक्त मनात नाही माझ्या.
मी शुभम लिमजी पाटील, राहणार म्हसावद. माझ्या 6 एकर बागेत वादळी वाऱ्याने अतोनात नुकसान झालं आहे. त्याच्यात माझे 25% बागी पडलेली आहे, कापणीवर आलेली बागी पडलेली आहे. तरी शासनाने काहीतरी मदत करावी ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी मागणी करतो.